हिंगणगावमधील अतिक्रमणे काढावीत अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा बहुजन समाज पार्टीचा इशारा. कवठेमहांकाळ तालुक्यातील हिंगणगाव येथील गावातील सर्वच अतिक्रमणे काढावीत या व इतर मागण्यांचे निवेदन बहुजन समाज पार्टीच्या वतीने हिंगणगावचे ग्रामविस्तार अधिकारी यांना देण्यात आले आहे. निवेदनामध्ये असे म्हटले आहे की, श्रीमंत लोकांनी केलेल्या अतिक्रमणाकडे दुर्लक्ष करून गरिबांच्यावर अन्याय केला जात असून गाव स्वच्छ व सुंदर राहण्यासाठी गावामध्ये स्वच्छतागृहे बांधावीत, गावातील सर्व सरसकट अतिक्रमणे काढावीत, गावामध्ये ठिकठिकाणी कचराकुंड्या ठेवाव्यात या मागण्या करण्यात आल्या आहेत. या मागण्याचा प्रशासन व सत्ताधारी यांनी गांभीर्याने विचार करावा, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. तसेच ग्रामसचिवालयामध्ये सरपंच नसतातच, त्या कवठे महांकाळमध्ये राहत असल्यामुळे सही करायला सुद्धा लोकांना कवठे महांकाळमध्ये जावं लागत आहे. याचा त्रास हिंगणगाव येथील जनतेला होत आहे. असंच होत राहिले तर गावचा विकास होणार कसा, अशी जनतेतून दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. या निवेदनावर अनेक कार्यकर्त्यांनी सह्या केल्या आहेत.